30 जानेवारी, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय तिसरा, कर्मयोग, ओवी क्रमांक 211 पासून पुढे. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. परितो सव चोराचा सांगातू, जैसा नावेक स्वस्तू, जव नगराचा प्रांतू सांडिजेना. बापा विषाची मधुरता, जने आवडे उपजे चित्ता. <clears throat> परितो परिणामी विचारता प्राणुहरी. देखे इंद्रिये कामू असे, तो लावी सुख दुराशे. जैसा गळी मेनू आमुषे भुलविजे गा. परी तया माझी गळू आहे, जो प्राणा ते घेऊन जाये, तो जैसा ठाऊवा नोहे झाकलेपणे. जैसे अभिलाषे येणे कीजेल, विषयांची आशा धरिजेल, तरी वरपडा होईजेल क्रोधानळा. जैसा कवळोनिया पारधी, घातेचिया संधी, आणि मृगा ते बुद्धी साधावया येत तैसेची परी आहे. म्हणून संगू हा तुज नोहे पार्था, दोन्ही काम क्रोध हे घातुक जाणे. म्हणून हा आश्रोचन करावा, मने ही आठवून धरावा, एकूण निजवृत्तीचा ओलावा नासुने दी. श्रेयान स्वधर्म विगुण परधर्माच अनुष्ठितात, स्वधर्मे निधनं श्रेय परधर्मो भयावह. अगा स्वधर्मू हा आपला जरी का कठीण झाला, तरी हाची अनुष्ठला भले देखे. एरू आचारू तो परावा, तो देखता कीर बरवा, परी आचरतेनी आचरावा आपुलाची. सांगे शूद्र घरी आगवी, पक्वान्ने आती बरवी, ती द्विजे केवी सेवावी दुर्बळ जरी झाला. हे अनुचित कैसे निकीजे, अग्राह्य केवी छिदे, अथवा इच्छिले ही पाविजे विचारी पा. तरी लोकांची धवळारे, देखुनिया मनोहरे, असती आपुली तनारे मोडावी केवी. हे असो वनिता आपुली, कुरूप जरी जाहली, तरी भोगिता तेची भली जिया परी. तेवी आवडे तैसा साकडू, आचरता जरी दुवाडू, तरी स्वधर्मची सुरवडू परंत्रीचा. हागा साखर आणि दूध हे गौल्य कीर प्रसिद्ध, परी कृमिदोषी विरुद्ध घेपे केवी. ऐसे निही जरी सेविजेल, तरी आळुकीचे उरिल, जेथे परिणामी पथ्य नव्हेल धनुर्धरा. म्हणी आणि कांसी जे विहित, आणि आपण पेया अनुचित, ते नाचरावे जरी हित विचारिजे. या स्वधर्मा ते अनुष्ठिता वेचू होईल जीविता, तोही निकावर उभयता दिसत असे. ऐसे समस्त सूर शिरोमणी बोलिले तेथ शारंगपाणी. तेथ अर्जुन म्हणे विनवणी असे, देवा, हे जे तुम्ही सांगितले ते सकळ कीर म्या परिसले, तरी आता पुसेन काही आपुले अपेक्षित. अर्जुन उवाच. अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजितः. तरी देवा हे ऐसे कैसे, जे ज्ञानी याही स्थितिभ्रंशे, मार्गु सांडोनी अनारिसे चालत देखो. सर्वज्ञ जे होती, हेयोपादेय जाणती, तेही परधर्मे व्यभिचरती कवने गुणे. बीजा आणि भूसा अंधू निवाडू नेने जैसा, नावेक देख नाही तैसा बरळे कापा.
जे असता संगू सांडिती तेची संसर्गू करिता न घाती वनवासीही सेविती जनपदाते. आपण तरी लपती सर्वस्वे पाप चुकविती परिबळत्कार ते सुईजती तयाची माझी. जयाची जीवे घेती विवसी तेची जडोनी ठाके जीवेसी चुकविता ते गिवसी तया तेची. ऐसा बलात्कारू एक दिसे तो कवनाचा एत आग्रह असे हे बोलावे ऋषिकेशे पार्थू म्हणे. अर्थ, एरवी इंद्रियांना ज्याप्रमाणे विषय देत गेले तर मनाला संतोष होईल हे खरे, परंतु तो संतोष म्हणजे बाहेरून सभ्य दिसणाऱ्या चोरांच्या संगतीप्रमाणे आहे. तो चोर गावाची शीव ओलांडेपर्यंतच गप्प बसतो. बाबा बचनगादी विषय गोड आहेत खरी, पण त्यांच्याविषयी अंतःकरणात कदाचित इच्छा उत्पन्न होईल, परंतु त्याच्या परिणामांचा विचार केला तर ती प्राणघातकच आहेत. ज्याप्रमाणे गळाला लावलेले आमिष माशाला भुलवते, त्याप्रमाणे इंद्रियांच्या ठिकाणी असणारी विषयांची लालसा प्राण्यांना सुखाच्या खोट्या आशेकडे ओढते, परंतु त्या आमिषाखाली प्राण घेणारा गळ आहे हे तो गळ आमिषाने झाकला गेला असल्या कारणाने त्या माशांना कळत नाही. तशी स्थिती विषयांच्या लालसेने होईल. जर विषयांची अभिलाषा धरली तर क्रोधरूपी अग्नीत पडावे लागेल. जसा पारधी चौकडे वेढा घालून फसवून हरणाला आपला हेतू साध्य करण्यासाठी घातस्थानी आणतो, तसेच येथे प्रकार आहे. म्हणून तू विषयांचा संग धरू नकोस. अर्जुना, काम आणि क्रोध हे दोन्ही घात करणारे आहेत असे समज. म्हणून विषयांच्या इच्छेला थारा देऊ नये. या विषयांची मनात आठवणही आणू नये. फक्त मनातला हा स्वधर्माचा जिव्हाळा नष्ट होऊ देऊ नकोस. जरी स्वधर्माचे आचरण करायला कठीण आहे तरी त्याचेच अनुष्ठान करावे. यापेक्षा परकीयांचा आचार करायला जरी बरा वाटला तरी तसे वागताना आपल्या धर्माचा आधार घ्यावा. शूद्राचे घरी नाना प्रकारचे पक्वान्ने जरी असली, दरिद्री ब्राह्मणाने तरी ती खावीत काय? अशी ही अयोग्य गोष्ट करावी. जे मिळवणे योग्य नाही त्याची इच्छा कशी करावी? अथवा इच्छा जरी झाली तरी त्याचा भोग घेणे योग्य नाही. दुसऱ्याची सुंदर भक्कम घरे पाहून आपण आपल्या असलेल्या गवताच्या झोपड्या कशा मोडून टाकाव्यात? त्याप्रमाणे किती अडचणीचा प्रसंग आला अथवा आचरण्यास त्रास जरी पडला तरी आपला धर्मच परलोकी सुख देणारा आहे. अरे, दूध आणि साखर हे पदार्थ गोड आहेत, सर्वांना माहीत आहे, पण जंत झाल्यावर हे पदार्थ खाणे योग्य आहे का? असे असूनही जो कोणी घेईल तर तो त्याचा हट्टच ठरेल, कारण त्याचे ते करणे परिणामी हितकारक होणार नाही. म्हणून दुसऱ्यांना जे विहित आहे आणि स्वतःला अयोग्य म्हणून ठरले आहे ते हिताचा विचार करून पाहिले तर करू नये हेच बरे. अशा प्रकारच्या स्वधर्माचे आचरण करीत असता मृत्यू जरी ओढवला तरी तो शाश्वत सुखाच्या दृष्टीने हितकर व चांगलाच आहे, असे देव देवोत्तम श्रीकृष्ण त्यावेळी बोलले. तेव्हा अर्जुन म्हणाला, देवा, माझी एक विनंती आहे. हे तुम्ही जे सांगितले ते सर्व मी ऐकले, परंतु मला आता काही पाहिजे ते मी विचारतो. तर देवा, असे कसे होते की ज्ञानी पुरुषांची स्थिती बिघडून ते सरळ मार्ग सोडून भलत्याच मार्गाकडे जातात? ज्यांना सर्व कळते व जे सर्वही उपायही जाणतात तो देखील परधर्माचे आचरण करून स्वधर्मापासून कशामुळे भ्रष्ट होतात? ज्याप्रमाणे आंधळा धान्य व कोंडा यांची निवड करू शकत नाही, त्याप्रमाणे डोळसाला सुद्धा कधी काही कळत नाही, असे का व्हावे? हे जे विरक्त होतात तेच पुन्हा उपाधीत पडतात. सर्व सोडून अरण्यात राहिलेले लोक देखील पुन्हा लोकात येऊन राहतात. पातके चुकवण्यासाठी गुहेत लपून बसतात, तेच त्याच्या मोहात बळजबरीने गुंतले जातात. ज्याचा मनापासून कंटाळा येतो तेच त्याच्या मनाला येऊन चिकटते व ज्यांना टाळण्याचा प्रयत्न करावा तेच उलट त्यांना घेरतात. असे बळजबरी दिसून येते ती तेथे कोणाच्या जोरामुळे होते हे देवांनी मला सांगावे, असे अर्जुन म्हणाला. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.